नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन माहितीपूर्ण आणि आरोग्यदायी व्हिडिओमध्ये. चला तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपल्या भारतीय जेवणामध्ये आवर्जून खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे पोळी, भाकरी किंवा फुलका. याशिवाय आपली थाळी अपूर्णच असते. पोळी, भाकरी, फुलका आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि योग्य पद्धतीने बनवल्यास त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला मिळतात. परंतु हेच पदार्थ जर आपण चुकीच्या पद्धतीने बनवले तर त्याचे फायदे होण्याऐवजी आपल्या शरीराला नुकसानच होते. आजकाल भाकरी, पोळी, पापड किंवा तंदुरी रोटी असे पदार्थ डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर बनवण्याची खूप फॅशन झाली आहे. अनेक जणांना वाटते आम्ही मॉडर्न पद्धतीने जेवण बनवतो, परंतु सतत डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर बनवलेले अन्न खाल्ल्याने आपली हीच मॉडर्न पद्धत आपल्या आरोग्यासाठी अतिशय धोकेदायक देखील ठरू शकते. याचा आपण कधीच विचार देखील करत नाहीत. कोणताही पदार्थ डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर बनवल्यामुळे गॅस त्या पदार्थांमध्ये आतपर्यंत मिसळतो आणि वारंवार असे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्याला यापासून खूप नुकसान देखील होऊ शकते. काही तज्ज्ञांच्या मते तर यामुळे कॅन्सरसारखे गंभीर आजार देखील होऊ शकतो. हे कितपत सत्य आहे किंवा खोटं आहे हे तर माहीत नाही, परंतु असे पदार्थ वारंवार खाणे मात्र चुकीचे आहे हे खरं. तव्यावर भाकरी लवकर फुगत नाही किंवा चपाती देखील लवकर होत नाही, यासाठी आपण डायरेक्ट गॅसवर भाजून गॅसची बचत करतो. पण आपले हे लक्षात येत नाही, गॅसचे पैसे जरूर वाचतात, पण आरोग्यावर त्यापेक्षा दुप्पट पैसे खर्च करावे लागतात. हीच भाकरी, पोळी, तंदुरी किंवा पापड चुलीवर बनवले तर ते मात्र आरोग्यदायी आहे. पण आजकाल चूल राहिलेलीच नाही. गावाकडे तरी चूल पाहायला मिळते, परंतु शहरात मात्र चूल डोळ्यांना देखील दिसणार नाही. चला तर आपण आज या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत की कोणकोणते पदार्थ डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर बनवू नयेत आणि त्यापासून आपल्या आरोग्याला कोणते नुकसान होऊ शकतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. नंबर 1, पोळी किंवा फुलका. बऱ्याच वेळा आपण पोळी बनवून घेतो, एकदा अलटी-पलटी करून लगेच डायरेक्ट गॅसवर पटकन भाजली जाते आणि छान फुलून येते म्हणून गॅसच्या फ्लेमवर बनवतो. यामुळे गॅस पोळीमध्ये पूर्णपणे मिसळतो आणि आपल्या आरोग्याला कॅन्सरसारखे गंभीर आजार देखील देऊ शकतो. याचप्रमाणे बरेच जण फुलका देखील बनवतात, ते देखील चुकीचे आहे. नंबर 2, भाकरी. भाकरी देखील तवावर छान फुगत नाही म्हणून बऱ्याच गृहिणी तवा खाली उतरवून गॅसच्या फ्लेमवर भाकरी फुगवतात. हे करणे देखील अतिशय चुकीचे आहे. म्हणून भाकरी शक्यतोवर तव्यावरच फुगवावी.
थोडा वेळ जास्त लागतो, पण तव्यावर देखील भाकरी छान फुगते. नंबर 3, मसाल्याच्या कोणत्याही भाजीसाठी देखील आपण कांदे डायरेक्ट चाळणीमध्ये घेऊन गॅसवर भाजतो. यामुळे देखील गॅस कांद्यामध्ये शिरतो. त्याऐवजी कांदे उभे बारीक चिरून घ्यावेत आणि तव्यावर भाजून घ्यावेत किंवा चुलीमध्ये भाजले तरी चालते. यामुळे कांदे छान भाजले जातात आणि आपल्या आरोग्याला देखील त्याचे कुठलेही नुकसान होत नाही. तव्यावर भाजल्याने कांदे भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण आरोग्याला नुकसान होणार नाही. नंबर 4, पापड. पापड देखील आपण डायरेक्ट गॅसवर भाजतो, परंतु शहरामध्ये चूल नसल्यामुळे गॅसवर भाजल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. कधीतरी गॅसवर भाजले तर काही फरक पडणार नाही, परंतु शक्यतो इलेक्ट्रिक शेगडी किंवा गावाकडे चूल असतील तर आवर्जून यावरच पापड भाजण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण गॅसच्या दुष्परिणामांपासून स्वतःचा बचाव करू शकू. नंबर 5, मक्याचे कणीस. हिवाळा आला की भरपूर प्रमाणात बाजारात मक्याचे कणीस मिळतात. मक्याचे कणीस देखील आपण सर्रासपणे डायरेक्ट गॅसवर भाजून खातो. त्याऐवजी हेल्दी ऑप्शन म्हणजे एकतर मक्याचे कणीस कुकरमध्ये वाफवून खावेत किंवा त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवून खाव्यात. कधीतरी एखाद वेळेस गॅसवर भाजून खाऊ शकता, नाहीतर गावाकडे असाल तर चूल किंवा शेकोटीमध्ये देखील मक्याचे कणीस, हरभऱ्याचे दाणे भाजून खाऊ शकता. नंबर 6, तंदुरी रोटी. तंदुरी रोटी खाण्याचा देखील आजकाल नवीनच ट्रेंड आहे. गावात कमी पण शहरांमध्ये अधिक प्रमाणात तंदुरी रोटी खाल्ली जाते. शहरात चूल नसल्यामुळे बऱ्याच गृहिणी डायरेक्ट गॅसवर करतात. यामुळे देखील आपण कळत नकळतपणे कॅन्सरला आमंत्रण देत असतो. त्यासाठी एकच पर्याय आहे, कमीत कमी प्रमाणात तंदुरी खावी किंवा गावाकडे आल्यावर चुलीवर बनवून देखील तुम्ही तंदुरी रोटी खाऊ शकता. नंबर 7, मसाल्याच्या भाजीमध्ये खोबरे वापरले जाते. खोबरे देखील आपण डायरेक्ट चाळणीमध्ये गॅसवर भाजतो. त्याऐवजी खोबरे किसून तव्यावर भाजून त्याची पावडर करून भाजीमध्ये घालावी किंवा चूल असेल तर त्यामध्ये भाजले तर काहीही हरकत नाही. नंबर 8, हॉटेलमध्ये देखील नॉनव्हेजच्या अनेक रेसिपी केल्या जातात, ज्यामध्ये नॉनव्हेज डायरेक्ट आगीमध्ये भाजले जाते. आपण हॉटेलमध्ये जाऊन असे पदार्थ खूप एन्जॉय करतो, परंतु ते कशा पद्धतीने बनवलेले आहेत याचा आपण जराही विचार करत नाही. तसेही हॉटेलचे खाणे आरोग्यासाठी योग्य नाही, परंतु डायरेक्ट आगीमध्ये भाजलेले पदार्थ तर अतिशय आरोग्यासाठी धोकेदायक आहेत. म्हणून कोणताही पदार्थ खाताना विचारपूर्वकच खाल्ला पाहिजे. म्हणून शेवटी एवढेच सांगेन की गॅस स्टोव्ह बर्नरवर अन्नपदार्थ डायरेक्ट भाजू नका. तसेच स्वयंपाकघरातील खिडक्या गॅस सुरू असताना उघड्या ठेवाव्यात. गॅसमधून निघणाऱ्या अग्नीतून कर्करोग निर्माण करणारे पदार्थ उत्सर्जित होत असतात हे शास्त्रज्ञांनी सिद्ध केले आहे. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की गॅस स्टोव्ह, चूल, शेकोटी यांच्या धुरापेक्षा उच्च पातळीवर कर्करोगाशी संबंधित रसायन उत्सर्जित करतात.
कोणतीही गोष्ट प्रमाणात राहिली तर तिचे दुष्परिणाम होत नाहीत, परंतु अति झाली तर तिथे मात्र माती निश्चित होते. म्हणून खाण्यापिण्याच्या बाबतीत असो किंवा इतर बाबतीत कुठलीही गोष्ट प्रमाणातच केलेली चांगली असते. गॅसच्या धुरामुळे कर्करोग होतो तर मग बाकीच्या लोकांना चूल वापरून देखील त्यांना कॅन्सर होत असेल तर असे लोक म्हणतील की आम्ही तर गॅसवर डायरेक्ट बनवलेले पदार्थ खाल्ले नाहीत, मग आम्हाला कॅन्सर कसा काय झाला? कॅन्सर होण्याची इतरही अनेक कारणे असू शकतात. तसेच फक्त गॅसच्या धुरामुळेच कॅन्सर होतो असेही नाही, पण आरोग्याच्या दृष्टीने नेहमी सतर्क राहिलेले केव्हाही चांगले असते. गॅसमुळे कॅन्सर होतो की नाही या वादात पडण्यापेक्षा असे पदार्थ कमीत कमी बनवून खा किंवा त्याला दुसरे अजूनही हेल्दी ऑप्शन असतील तर ते वापरा. या व्हिडिओमार्फत मला लोकांमध्ये भीती पसरवायची नाही, फक्त आपले आरोग्य कशा पद्धतीने आपण निरोगी ठेवू शकतो हाच या व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन महत्त्वपूर्ण आरोग्यदायी व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.